की हे जे स्वयंपाकघर आहे, हे जे रसोई घर आहे, हे चमत्कारिक आहे, हे अद्भुत आहे. लांबी जी आहे ती 150 फूट आहे आणि याची रुंदी 100 फूट आहे. इथे जेवणाला फोडणी देण्यात येत नाही. फक्त तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो. इथे तेल वापरलं जात नाही कुठल्याही वस्तू बनवण्यामध्ये. पूर्णपणे मातीच्या मडक्यांमध्ये बनवले जातात. अनेको अनेक पिढ्यांपासून कुंभार जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या साईजचे मडके जे आहेत ते बनवले जातात. भोगमंडप नावाचा एक पूर्ण मोठा मंडप आहे, मंदिराच्या बांधकामामध्येच तो बांधलेला आहे. जो सर्वात पहिलं जे गोपूर आपल्याला शिखर दिसतं तो भोगमंडप. जगन्नाथाच्या महाप्रसादाची एक विशेष गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे mahaprasad बनवताना, तो तयार करताना आणि तो देवापर्यंत नेताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सुगंध येत नाही. ओम नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः. नमस्कार मित्रांनो, मी विनायक खरात आणि गाथा जगन्नाथाची या विषयावरच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, श्री जगन्नाथ क्षेत्र जे आहे त्या जगन्नाथ क्षेत्राला अन्नक्षेत्र म्हटलं जातं. अन्नक्षेत्र का बरं म्हटलं जातं? तर असं म्हणतात की भगवान विष्णू जे आहेत ते रामेश्वरममध्ये स्नान करतात, द्वारकेला ते शृंगार करतात, जगन्नाथपुरीच्या क्षेत्रामध्ये ते भोजन करतात आणि बद्रीनाथ क्षेत्राला ते जाऊन निद्रा करतात. ही त्यांची दिनचर्या आहे आणि या दिनचर्येमुळे जिथे ते भोजन करतात त्या क्षेत्राला अन्नक्षेत्र म्हटलं जातं आणि म्हणूनच इथल्या प्रसादाला mahaprasad म्हटलं जातं. तर हा विषय इतका मोठा आहे आणि इतका अद्भुत आहे की हे जे स्वयंपाकघर आहे, हे जे रसोई घर आहे, हे चमत्कारिक आहे, हे अद्भुत आहे. आणि म्हणून हे जे चमत्कारिक स्वयंपाकघर आहे ह्याच्यावरचा विषय जो आहे आणि इथल्या प्रसादाचा विषय जो आहे तो मी दोन भागांमध्ये विभाजित केलेला आहे. आजच्या भागामध्ये मी या स्वयंपाकघराविषयी बोलेन आणि पुढच्या भागामध्ये मी महाप्रसादाच्या महतीविषयी बोलेन. तर चला जाणून घेऊया जगन्नाथाच्या या रसोई घराविषयी. हे जे स्वयंपाकघर आहे ज्याला rosaghara म्हटलं जातं, तर rosaghara हा उडिया शब्द आहे आणि हा शब्द आला आहे रसघर या शब्दापासून. रस म्हणजे जिथे वेगवेगळ्या प्रकारची व्यंजनं, भोजन जिथे बनवलं जातं ते घर, म्हणून याला rosaghara म्हटलं जातं. तर ह्या रोसघराची जी अधिष्ठात्री देवी आहे ती अधिष्ठात्री देवी आहे मा महालक्ष्मी. तर पहा, जिथे स्वतः मा महालक्ष्मी जी आहे ती भोजन बनवते आणि स्वतः भगवान जगन्नाथ ते भोजन ग्रहण करतात, म्हणून या प्रसादाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हे जे rosaghara आहे इथली दिनचर्या कशी असते, इथे कुठल्या कुठल्या प्रकारची व्यंजनं बनवली जातात, यांचं बनवण्याची प्रक्रिया काय आहे, ह्याविषयी आज आपण जाणून घेऊया.
जगन्नाथ मंदिराच्या आवारामध्येच हे रसघर जे आहे ते स्थापलेलं आहे आणि या rosagharaमध्ये 256 चुली आहेत. तसंच याची लांबी जी आहे ती 150 फूट आहे आणि याची रुंदी 100 फूट आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चुली आहेत. म्हणजे पहा की ज्या चुलींवरती भात बनवला जातो त्या चुलींना अन्न चुली असं म्हटलं जातं. तर या चुलींवर फक्त भातच बनवला जातो. त्यांना खोला पद्मफुलंसुद्धा म्हटलं जातं, कारण त्यांचा आकार उघड्या कमळासारखा असतो. आणि त्याच्याचबरोबर म्हणजे ह्याच्यावरती एका अन्न चुलीवरती एका भांड्यामध्ये 1250 ग्राम तांदूळ टाकून तशाच एकावर एक हे अशा 9 हांड्या रचल्या जातात आणि ज्याच्यातली सर्वात जी वरची जी हांडी असते तिच्यातला तांदूळ जो आहे तो अगदी 2 मिनिटामध्ये तो शिजून तयार होतो आणि त्याच्यानंतर एकानंतर एक एकानंतर एक खालची जी हांडी आहे त्यांच्यामधला जो भात आहे तो शिजून तयार होतो. आणि हे आश्चर्य आहे. म्हणूनच तिथले जे जेवण बनवणारे जे रसोई आहेत ज्यांना सुवारं म्हटलं जातं, तर पुढे जेव्हाही हा शब्द सुवार येईल तेव्हा लक्षात ठेवा की तो रसोई जे महाराज तिथे जे जेवण बनवतात त्यांना सुवार म्हणतात. तर फार पिढ्यांपासून हे बनवत आलेले आहेत आणि ह्या इतक्या कमी वेळात तिथे भोजन बनतं म्हणून तिथे एका वेळी लाखो लोकांचं जेवण बनवू शकतं. एशियातल्या सर्वात मोठ्या किचन्सपैकी एक हे जगन्नाथाचं जे kitchen आहे ते समजलं जातं. जेव्हा जगन्नाथाची rathyatra असते, जेव्हा पर्व असतात, जेव्हा उत्सव असतात, तेव्हा इथे लाखो लाखो लोकांचं जेवण एका वेळी बनवलं जातं आणि हेच खूप मोठी अद्भुत गोष्ट आहे. तर हे झाली पहिली चूल जी आहे ती झाली अन्न चुली किंवा खुला पद्मफुलं. त्याच्यानंतर जे आहे उलटा पद्मफुलं किंवा अहिया चुली. आता या अहिया चुलींचं काम काय आहे, तर या अहिया चुलींवरती डाळी, भाज्या आणि या प्रकारचे जी द्रव्य असतात ती सगळी या चुलींवरती बनवली जातात. त्यामुळे त्यांना या वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. तिसऱ्या प्रकारच्या ज्या चुली आहेत त्यांना पिठा चुली म्हटलं जातं. आता या पिठा चुली काय आहेत? पिठा चुली म्हणजे उडीसामध्ये पूर्वीपासून बेकिंग म्हणजे ट्रॅडिशनल प्रकारे पारंपरिक पद्धतीने वस्तू बेक करण्याची, शिजवण्याची पद्धत आहे. मग वेगवेगळ्या प्रकारचे पिठा तिथे, जसं छेनापोडा आहे तसे काकरा पिठा नावाचे वेगवेगळ्या प्रकारचे छोटे केक्स तिथे बनवले जातात आणि ते देवाला अर्पण केले जातात. तर ह्यासाठी त्यांना पिठा चुलीची गरज लागते. लक्षात घ्या, ह्या झाल्या वेगवेगळ्या प्रकारच्या चुली. आता या स्वयंपाकघरामध्ये जाण्याची अनुमती कोणाला आहे? तर स्वयंपाकघरामध्ये जाण्याची अनुमती ही फक्त मुख्य सुवार जे आहेत, जे स्वयंपाक स्वतः बनवणार आहेत त्यांना आणि पूजा पंडा, पूजा करणारे पंडित यांनाच आहे. कारण तिथे शुद्धतेचं अतिशय जास्त लक्ष दिलं जातं.
गंगा आणि जमुना नावाच्या दोन विहिरी आहेत आणि या विहिरींमधून मातीच्या भांड्यांतूनच पाणी काढलं जातं आणि ते पाणी जगन्नाथाच्या mahaprasad बनवण्यासाठी वापरलं जातं. आता तुम्ही सांगाल की फक्त सुवार आणि पूजापांडा ह्याच लोकांना इथे जाण्यात अलाउड आहे, मग जे लोक लाकडं आतमध्ये प्रोव्हाइड करतात ते कसे जाणार, किंवा जे पाणी देतात ते पाणके जे असतात ते कसे जाणार? त्याच्यासाठी तिथे एक खास सिस्टम आहे. जी लाकडं प्रोव्हाइड केली जातात ती त्या रसोई घराला मोठ्या मोठ्या फटी आहेत आणि बाहेर तोडलेली लाकडं त्या फटींमधून आत शिरवून ती आतमध्ये दिली जातात. पाणी जे आहे ते पाणी काढलं जातं आणि ते एका अशा घरंगाळ्यातून, नळिकेतून ते आतमध्ये सोडलं जातं आणि आतमध्ये ते पाणी जमा होतं. त्याच्यामुळे इथे या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सिस्टम आहेत त्या पारंपरिक पद्धतीने चालत आलेल्या आहेत आणि हे जे लोकं आहेत ते त्यांचं काम अनेको पिढ्यांपासून निर्दिष्ट जे काम आहे ते अतिशय चोखपणे, शुद्धतेचा पूर्णपणे लक्ष देऊन, ध्यान देऊन त्याच्यावरती हे पूर्ण जेवण जे आहे ते तयार करतात. आता इथल्या ज्या डाळी, तरकारी, भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवल्या जातात. आणि प्राचीन पद्धती म्हणजे बघा की मडक्यामध्ये सगळ्या प्रकारची द्रव्य, मसाले आणि भाज्या ज्या आहेत त्या टाकून शिजवल्या जातात. मग त्याला हलवलं जात नाही, बघितलं जात नाही. पूर्णपणे जेव्हा त्या शिजून तयार होतील तेव्हाच त्या काढल्या जातात आणि मिक्स केल्या जातात. इथे जेवणाला फोडणी देण्यात येत नाही आणि तरीही जेवण अतिशय रुचकर आणि अतिशय स्वादिष्ट असतं. तर हे झालं भाज्यांच्या बाबतीमध्ये. आता वस्तू ज्या वापरल्या जातात त्याच्यामध्ये विशेष आहे की इथे फक्त तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो. इथे तेल वापरलं जात नाही कुठल्याही वस्तू बनवण्यामध्ये. म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे की तेलाचा वापर न करता सगळ्या प्रकारची व्यंजनं, द्रव्य, पक्वान्न इथे बनवली जातात. आणि त्याच्याचप्रमाणे इथे जे पिठं आहेत त्याच्यामध्ये गोड असतात, थोड्याशा खारट प्रमाणाचे पिठं असतात, मग तळलेले जे पण तुपामध्ये तळलेले पदार्थ असतात. आणि हे सगळे पदार्थ लक्षात घ्या पूर्णपणे मातीच्या मडक्यांमध्ये बनवले जातात. अनेको अनेक पिढ्यांपासून कुंभार जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या साईजचे मडके जे आहेत ते बनवले जातात. जसं एक मोठी हांडी असते जिच्यामध्ये भात बनवला जातो, तिला बाई हांडी म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर कुडवा आहे, ओळी आहे, हे छोट्या छोट्या प्रकारचे इतर मडकी जी आहेत ज्या मडक्यांमध्ये इतर भाज्या आणि डाळी इतर प्रकार बनवले जातात. ही अशी जी परंपरा आहे ती फार कमी मंदिरांमध्ये आपल्याला दिसते. आणि जसं मी तुम्हाला सांगत होतो की इथे थाळीमध्ये भोग दाखवला जात नाही. आता इतकी जी काही मडकी आहे, जितकी काही दिवसाला जितका काही भोग बनवलेला आहे ती मडकी तशीच्या तशी गरम जगन्नाथासमोर नेऊन ठेवली जातात आणि ती देवाच्या पुढे ठेवून मग तो भोग देवाला अर्पण केला जातो. या भोग जे आहे तो दोन वेगवेगळ्या ठिकाणी दाखवण्यात येतो. एक जो आहे भोग तो गर्भगृहामध्ये दाखवण्यात येतो, देवाच्या समोर तिथे ही सगळी मडकी ठेवली जातात, तिथे भोग दाखवला जातो. आणि दुपारच्या वेळी जेव्हा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये, मोठ्या प्रमाणात जेव्हा भोग बनवला जातो, जेव्हा इतके हजारो लाखो लोकांना जेवण्यासाठी जो बनवला जातो, तर तिथे भोगमंडप नावाचा एक पूर्ण मोठा मंडप आहे. मंदिराच्या बांधकामामध्येच तो बांधलेला आहे. जो सर्वात पहिलं जे गोपूर आपल्याला शिखर दिसतं तो भोगमंडप आहे. सर्वात गेल्या गेल्या समोर जो आपल्याला दिसतो तो भोगमंडप आहे. आणि या मोठ्या भोगमंडपामध्ये तो इतका जो सगळा जो भोग आहे, जो सगळा नैवेद्य आहे, तो तिथे आणून ठेवला जातो. जगन्नाथाच्या महाप्रसादाची एक विशेष गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे mahaprasad बनवताना, तो तयार करताना आणि तो देवापर्यंत नेताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सुगंध येत नाही. आणि जेव्हा तो देवाला अर्पण केला जातो त्याच्यानंतर मात्र त्याचा घमघमाट सर्वदूर पसरतो. ही महाप्रसादाची एक अनुभवलेली लोकांची खास बाब आहे. त्याच्याचप्रमाणे इथे प्रसादामध्ये भात बनवला जातो, घी अन्न बनवलं जातं, हे त्यांचं मुख्य अन्न आहे. त्याच्यामुळे भात हे मुख्य अन्न असल्यामुळे तुपामध्ये घोळवलेला जो भात आहे तो, खिचडी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, डाळी, डालमा, डाळींचा वेगवेगळे प्रकार आणि त्याच्याचबरोबर पिठाचे वेगवेगळे प्रकार, मालपुवा, रबडी, हे असे इथे अनेक अनेक म्हणजे 56 भोग जे म्हणतो आपण, ती 56 भोग ही कॉन्सेप्ट इथे खरं तर नाही आहे जगन्नाथपुरीमध्ये. कारण जगन्नाथपुरीमध्ये जितक्या प्रकारचे भोग बनवले जातात ते 56पेक्षा कितीतरी अनेक जास्त प्रकारचे भोग आहेत. त्याच्यामुळे इथे जे भोग आहेत ते 56 नाही आहेत, पण 56पेक्षा खूप अनेक जास्त प्रकारचे आहेत. त्याच्याच बरोबर ऋतुमानानुसार सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे भोग बनवले जातात. म्हणजे हिवाळा आला तर त्याच्यामध्ये तिळाचे, शेंगदाण्याचे, चिक्की आणि ह्या प्रकारचे जे आहेत त्या गोष्टींची त्याच्यामध्ये इन्क्लुजन होतं. उन्हाळा जर आला, उन्हाळ्यामध्ये थंड प्रकारची पेय असतात, तर ती पेय त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. त्याच्यामुळे जसे सण असतील, जसे समारंभ असतील, त्याच्यानुसार सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बदलत जातात. बरं, दुसरी गोष्ट, हे जे rosaghara आहे, तर हे जे बनवणारे लोकं असतात, रसोईये, तर ते बनवताना पूर्ण शुद्धतेची काळजी, म्हणजे अंघोळ करूनच ते त्याच्या आतमध्ये जातात. त्यांच्याकडे एक बऱ्याचशा गोष्टींना म्हणजे अशुद्ध मानलं जातं. म्हणजे एक गोष्ट त्याच्यापैकी एक अशी की माकडाने जर तुम्हाला स्पर्श केला, तर तिथे भरपूर माकडं आहेत, तर माकडाने जर स्पर्श केला तरीसुद्धा त्यांना पूर्ण अंघोळ करावी लागते आणि मग परत त्या रसघरामध्ये जावं लागतं. ही एक विशेष गोष्ट आहे. इथे इतक्या प्रकारचे सेवक आहेत की म्हणजे हे जेवण बनवणाऱ्यांमध्ये सुद्धा तांदूळ धुणारे, निवडणारे, भाज्या चिरणारे, पाणी काढणारे, हे सगळं वर्गीकरण केलेलं आहे. एक ज्याप्रमाणे एखादी कॉर्पोरेट कंपनी ज्याप्रमाणे चालते त्याप्रमाणे आपापली निर्दिष्ट कामं हे लोकं करत असतात.
तर लक्षात घ्या, स्वच्छता किती इथे अजून मी जे परत परत सांगतोय ते किती महत्त्वाची आहे. रात्री श्री जगन्नाथ जेव्हा झोपतात तेव्हा त्यांचा बडशृंगार वेश असतो, जो मोठा वेश असतो तो वेश होत झाला, नैवेद्य झाला की त्याच्यानंतर देव झोपतात. मंदिर बंद होतं. मंदिर बंद झालं तरी हे जे स्वयंपाकघर आहे ते बंद होत नाही, तर ते जे स्वयंपाकघर आहे त्याचं पूर्ण क्लिनिंगचं काम सुरू होतं. पूर्ण रात्रभर त्या स्वयंपाकघराचं जे आहे ती साफसफाई केली जाते. बरं, विशेष इथे स्वयंपाकघरात आतमध्ये जितक्या गोष्टी जातील, जितके द्रव्य जातील तितके सगळे वापरले जातात, वापरलेच पाहिजेत. आणि जे वापरले जात नाहीत त्यांना उष्टे किंवा अशुद्ध समजून त्यांना जेव्हा क्लिनिंग करतात तेव्हा फेकून दिले जातात. म्हणजे एखादं मडकं आहे, तूप उरलेलं आहे किंवा मीठ उरलेलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दुसऱ्या दिवशी वापरल्या जात नाहीत. जितक्या काही गोष्टी आहेत त्या दिवशी नवीन प्रकारे त्या स्वयंपाकघरामध्ये जातील आणि त्या वापरल्या जातील. उष्टी किंवा पहिल्या दिवशीची कुठलीही गोष्ट तिथे वापरली जात नाही. तर ही पण एक विशेष गोष्ट आहे, लक्षात घ्या. आता हे जे इतक्या प्रकारचा स्वयंपाक बनवला जातो, या स्वयंपाकाच्या ज्या हांडी आहेत त्या हांडींना इथे महत्त्व आहे, म्हणून ह्यांनाही देवस्वरूप, महाप्रसादाला जगन्नाथाचं स्वरूप मानलं जातं. त्याचा कधीही अपमान करता कामा नये, त्याचा अपमान केला जात नाही. आणि ह्या ज्या हांडी आहेत त्यांना मूर्ती म्हटलं जातं, त्यांच्या भाषेमध्ये ते लोक मूर्ती म्हणतात. कारण का, तर ते सुद्धा देवाचे विग्रह आहेत. आपण अन्न हे परब्रह्म जे म्हणतो, ही जी संकल्पना आहे ती तिथे कशा प्रकारे राबवली जाते. तर या मूर्ती एका ठिकाणी ठेवल्या जातात, तिथे त्यांना आपण जे आज खाणं सजवणं, ज्याला आपण गार्निशिंग म्हणतो मॉडर्न टाइम्समध्ये, तर तिथे या सगळ्या अन्नाला गार्निशिंग केलं जातं. म्हणजे त्याच्यावरती तूप घातलं जातं, भाज्या असतील तर त्यांच्यामध्ये शेव घातली जाते आणि असे इतर प्रकारचे जे ती सजवण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या त्याच्यावर घातल्या जातात. आणि त्याच्यानंतर प्रॉपरली त्या सजवून मगच ते जे अन्न आहे ते श्री जगन्नाथाकडे ते लोकं घेऊन जातात. तर हा झाला म्हणजे कशा प्रकारे त्याची ती जे स्वयंपाकघर आहे ते रात्री त्याचं क्लिनिंग केलं जातं. रात्री पूर्ण क्लिनिंग केल्याच्या नंतर सकाळ सकाळी पूर्ण जे स्वयंपाकघर आहे त्याला गोबर म्हणजे गाईचं शेण आणि माती ह्या सगळ्याच्या पाण्याने पूर्ण सगळ्या ज्या 256 चुली आहेत त्या सगळ्या चुली लिपल्या जातात आणि त्या चुली लिपून ते पूर्ण स्वयंपाकघर तयार केलं जातं. आता विशेष आहे की असं नाही आहे की सकाळ झाली की लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करा, तसा प्रकार नाही आहे. इथे जगन्नाथ जेव्हा उठतात तेव्हा त्यांच्या उठल्याच्या नंतर त्यांच्या पूजा सुरू होतात आणि त्यांच्या पूजा सुरू झाल्याच्या नंतर इथे जे पूजा पंडा आहेत ते या रसघरामध्ये येतात आणि इथे एका निर्दिष्ट जागा आहे ज्या ज्या ठिकाणी रसहोम होतो. आता ह्या रसहोम म्हणजे इथे सुरुवातीला सकाळी हवन होतं आणि जेव्हा हवनकुंडाचा अग्नी प्रज्वलित होतो त्याच्यानंतरच पूर्ण जे सगळ्या चुली आहेत त्या चुलींमध्ये अग्नी प्रज्वलित केला जातो. सो हा रसहोम जो आहे तो सकाळी 8 वाजता सुरू होतो.
आणि तो सकाळी 9, 9:30पर्यंत 1-1.5 तासामध्ये तो संपतो. आता या लक्षात घ्या, ही प्रत्यक्ष बाब आहे की 1-1.5 तासामध्ये ते लोक भात, खिचडी, पचडी, आधा पचडी, सागभाज्या, तरकारी, डाली हे जे त्यांचे जे व्यंजनं आहेत, ही सगळी व्यंजनं 1.5 तासामध्ये ते जे रसोई आहेत ते पूर्ण तयार करून 9:30 वाजता जो सकाळी जो भोग लागणार असतो देवाला, त्या भोगासाठी ते पूर्ण तयार करून देवापुढे ते सजवून ठेवतात. हे इतकी अद्भुत गोष्ट आहे की इतक्या कमी वेळामध्ये इतक्या प्रमाणामध्ये ते अन्न तयार करतात. आणि असं म्हणतात की इथे 2 लाख रुपयाची मडकी जी आहे जी रोज फुटतात, कमीत कमी 2 लाख. म्हणजे विचार करा, जगन्नाथाच्या ठिकाणी किती लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात, किती लोक आनंद घेतात. आणि म्हणून हे जिथे अन्न विकलं जातं त्या जागेला सुद्धा आनंद बाजार म्हटलं जातं. तर अशा या प्राचीन परंपरेने इथे हे अन्न जे आहे ते तयार केलं जातं आणि लोकांमध्ये या अन्नाविषयी खूप जास्त आदरभाव आहे. म्हणजे एखाद्या puri आणि आसपासच्या ठिकाणचे लग्न असतात, सण समारंभ असतात, तिथेही लोकं जे आहेत ते जगन्नाथाच्या मंदिरामधून mahaprasad घेऊन जातात आणि तिथे मग तो जेवण म्हणून वापरला जातो. तर ह्या अशा प्रकारे जगन्नाथाचा जो भोग आहे तो भोग तयार केला जातो. हे अशा प्रकारे ही जी पाकशाळा आहे ती काम करते. आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आता mahaprasad जो आहे, हा mahaprasad याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात, त्याचे काय नियम आहेत, त्याचे काय प्रकार आहेत, त्याचं काय महत्त्व आहे, ह्याच्यासाठी मी एक दुसरा भाग करेन आणि त्या दुसऱ्या भागामध्ये आपण त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊ. आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याच्यामुळेच मला पुढचे भाग बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. पुढच्या भागात नक्की भेटू. जय जगन्नाथ.